उड्डाणपुलावर धावत्या चारचाकीने घेतला पेट, चारचाकी संपूर्ण जळून खाक. नाशिक ट्रॅक्टर हाऊस जवळील उड्डाणपुलावर धावत्या चारचाकीने पेट घेतला. चारचाकी संपूर्ण जळून राख झाली. चारचाकीत असलेले पाच जण सुदैवाने थोडक्यात बचावले. शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल रोजी रात्री दहा वाजता घडली ही घटना. जितेंद्र सुराणा कुटुंबियासह चारचाकी एम एच चौदा डी ए तीस वीसने पिंपळगाव येथून द्वारकेच्या दिशेने जात असताना नाशिक परिसरातील ट्रॅक्टर हाऊस परिसरात उड्डाणपुलावर अचानक धूर येऊन वास येऊ लागला. सुराणा यांनी त्वरित समयसूचकता दाखवत चारचाकी रस्त्याच्या बाजूला घेतली. कुटुंबियांसह ते बाहेर पडता क्षणात आगीने पेट घेतला. सुराणा कुटुंबीय अतिशय घाबरून गेले. परिसरातील नागरिकांनी अग्निशमन विभागास माहिती दिली. अवघ्या पाच मिनिटात अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला. तोपर्यंत आगीने रौद्र रूप धारण केले. पाण्याचा मारा करत पंधरा मिनिटात आगीवर नियंत्रण मिळविले. आगीत चारचाकी पूर्णपणे जळून राख झाली आहे. आगीचे वृत्त कळताच बघ्याची भूमिका गर्दी उलटली होती. इतर दुर्घटना होऊ नये यासाठी भद्रकाली पोलिसांनी काही वेळ वाहतूक थांबवून ठेवली. सुमारे अर्धा तास वाहतूक कोंडी झाल्याने उड्डाणपुलावर लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आगीवर नियंत्रण मिळताच वाहतूक सुरळीत करण्यात आली. नशीब बलवत्तर म्हणून सुराणा कुटुंबीय थोडक्यात बचावले. जितेंद्र सुराणा यांना चारचाकी चालवत असताना वास आला नसता तर कदाचित मोठी दुर्घटना घडली असती. सुदैवाने तसे झाले नाही. त्यांना त्यांच्या नातेवाईकांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत त्यांना धीर दिला. दोन दिवसात तीन आगीच्या घटना घडल्याने नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त करण्यात आले. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
मुख्य अग्निशामक दल येथे दहा वाजून एक मिनिटांनी कॉल आला का उड्डाण पुटा पुलावर एक कार पेटलेली आहे. तर आम्ही आलो तर गा- गाडी पुढून इंजिनच्या साईडने पूर्ण पेटलेली होती. तर आम्ही आल्या आल्या ते विझवले. त्यामध्ये पाच जणांची फॅमिली होती. अ, ते उतरले होते आणि ते पिंपळगाववरनं नाशिकलाच चालले होते. अ, सुदैवाने कोणाला काही इजा झाली नाही. ते पटकन उतरल्यामुळं ते त्यांनी प्रसंगावधान राखून पटकन उतरल्यामुळं पुढील हानी टळली. आपण गाडी विझवलेली आहे पूर्णपणे. पुढचं फक्त इंजिनचं वगैरे जळालेलं आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.